नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण विज्ञानाचा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक चॅप्टर आपण घेणार आहोत, रोग, रोगाची लक्षणे, रोगाची चिन्हे आणि रोगांचे प्रकार. रोग म्हणजेच आपण त्याला डिसीज म्हणतो, त्याचे सिम्पटम्स काय असतात, त्याचे सायन्स काय असतात आणि डिसीजाचे टाईप्स कुठले कुठले आहेत हे आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर बघा, आरोग्य आणि रोगांचे प्रकार यासाठी आपल्याला हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, आपण पाहतो की आपल्याला प्रश्न विचारतात विषाणूमुळे होणारे रोग कोणते किंवा जीवाणूमुळे होणारे रोग कोणते आणि ते कशामुळे होतात, जो जीवाणू आहे तो जीवाणूचं नाव काय असतो, त्याचं विषाणूचं नाव काय असतो, हे सर्व गोष्टी आपल्याला पेपरमध्ये विचारल्या जातात. तर तो टॉपिक आपला दुसरा आणि तिसरा आहे. त्या अगोदर आपल्याला रोग म्हणजे काय, त्याची लक्षणं काय असतात, त्याचे सायन्स कशाला म्हणतात, साईन जे आहेत त्याचे चिन्ह जे आहेत ते कशाला म्हणतात, त्याचबरोबर त्यांच्या रोगांचे प्रकार कोणकोणते आहेत ते पाहणं गरजेचं आहे. तर बघा, जागतिक आरोग्य संघटनेने रोगाची जी व्याख्या आहे किंवा आरोग्याची जी व्याख्या आहे, आरोग्य म्हणजे काय, तर आरोग्य म्हणजे काय याची व्याख्या कशा पद्धतीनुसार केलेली आहे, तर त्यांनी काय म्हटलेलं आहे की रोगाचा नुसता अभाव म्हणजेच आरोग्य नव्हे, तर शारीरिक, मानसिक आणि सामाजिकरित्या पूर्णतः चांगले असण्याची स्थिती म्हणजे आरोग्य होय. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये काय की जर तुम्हाला काही झालेलं नाही आहे, काही झालेलं नाही म्हणजेच काय की तुम्हाला ताप नाही आलेला आहे, तुम्हाला डोकं नाही आहे, तुम्हाला TB नाही आहे, तुम्हाला समजा कॅन्सर नाही आहे, म्हणजे तुम्ही चांगले आहे, तुमचं आरोग्य चांगलं आहे असं म्हणता येत नाही. तर तुमची शारीरिक स्थिती चांगली असली पाहिजे, तुमची मानसिक स्थिती चांगली असली पाहिजे आणि त्याचबरोबर तुम्ही सामाजिकरित्यामध्ये समाजामध्ये वागताना कशा पद्धतीनुसार वागता किंवा सामाजिकरित्या तुमची कशी कंडिशन आहे ते स्थिती म्हणजेच त्याला म्हणतात आरोग्य, त्याला म्हणतात चांगलं आरोग्य. ठीक आहे. आणि आरोग्य म्हणजे काय, मग नुसतं रोग तुम्हाला नाही आहे किंवा कुठलाही तुम्हाला डिसीज नाही आहे याचा अर्थ की तुमचं आरोग्य चांगलं आहे असं नाही आहे, तर तुम्ही सामाजिकरित्या, शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या चांगले असणं म्हणजेच तुमचं आरोग्य चांगलं आहे असं म्हणता येते. तर रोग म्हणजे काय, डिसीज कशाला म्हणतात, साधी गोष्ट आहे. डिसीज म्हणजे काय, डिसीज या शब्दाचा अर्थ होतो not at ease किंवा डिपार्चर फ्रॉम health, म्हणजे आरोग्यापासून दूर जाणे. आरोग्यापासून दूर जाणे म्हणजे तुमची शारीरिक स्थिती बरोबर नसते, तुमची मानसिक स्थिती बरोबर नसणे, त्याचबरोबर तुमची सामाजिकरित्या स्थिती बरोबर नसते आणि तुम्हाला एखादा रोग असणे यालाच म्हणतात रोग. रोगाचा नुसता अभाव म्हणजेच काय, आरोग्य नव्हतं, बरोबर आहे. आपण पाहिलं की डिसीज या शब्दाचा अर्थ काय होतो की not at ease किंवा डिपार्चर फ्रॉम health म्हणजेच आरोग्यापासून दूर जाणे. तुमचं आरोग्य जर व्यवस्थित नसेल तर तुम्हाला रोग झालेला आहे असं म्हणता येईल. त्याची व्याख्या बघा काय, शरीर क्रियात्मक किंवा मानसशास्त्रीयरित्या शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती म्हणजे रोग होय.
शरीरक्रियात्मक किंवा मानसशास्त्रीयरित्या शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती म्हणजे रोग होय. म्हणजे माझ्या सांगण्याचा उद्देश काय आहे तुम्ही लक्षात घ्या. समजा तुम्हाला ताप आलेला आहे म्हणजे तुम्हाला रोग झाला असं नाही आहे. समजा तुम्ही तुमचं शरीर व्यवस्थित आहे, तुमचं सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, पण तुमचं मानसिक संतुलन बरोबर नाही आहे, मानसिकदृष्ट्या तुम्ही जर बरोबर नाही आहे तरीसुद्धा तुम्हाला रोग झालेला आहे असं म्हणता येईल. ठीक आहे, म्हणजे शरीरक्रियात्मक किंवा मानसशास्त्रीयरित्या शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यामध्ये जर आपल्याला काही अडथळा येत असेल तर आपल्याला रोग झालेला आहे असं म्हणता येईल, कोणता तरी डिसीज आहे आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, म्हणजेच बघा अत्यंत महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला पहिलेच बघितलं की आरोग्य जे आहे, आरोग्य म्हणजे नुसतं रोगाचा अभाव नाही आहे, तर तुमचं शरीर संपत्ती चांगली असली पाहिजे, त्याचबरोबर तुमचं जे मानसिक स्थिती आहे ती चांगली असली पाहिजे आणि सामाजिकरित्यासुद्धा तुम्ही चांगले असले पाहिजे, त्यालाच आरोग्य चांगलं असणं म्हणता येईल. आणि तेच आपण रोगामध्ये पाहू राहिलो की शरीरक्रियात्मक म्हणजे शरीर संपत्ती तुमची चांगली पाहिजे आणि मानसिकरित्यासुद्धा तुम्ही चांगले पाहिजे, तर तुम्हाला कुठलाही रोग नाही झालेला असं म्हणता येईल. आता लक्षणं, रोगाची लक्षणं कोणती असतात त्याला सिम्पटम्स म्हणतो आपण, बरोबर आहे. बघा, एखाद्याला आजारी किंवा अस्वस्थ करणारे शरीरातील बदल म्हणजे रोगाची लक्षणं होय. एखाद्याला आजारी किंवा अस्वस्थ जर करत असतील तर ते काय असतात, रोगाची लक्षणं असतात, लक्षणं सिम्पटम्स असतात, बरोबर आहे. समजा भूक न लागणे आहे ना, भूक न लागणे, त्याचबरोबर तुमचं डोकेदुखी असेल, ही जी आहेत ही काय आहेत, रोगाची लक्षणे आहेत. आता बघा लक्षणं आणि चिन्ह, पुढे आहे चिन्ह. तर बघा चिन्हाच्या आधारे डॉक्टर रोगामध्ये जे काही पाहतो त्याला, सॉरी, लक्षणाच्या आधारे डॉक्टर रोगामध्ये जे काय पाहतो त्याला काय म्हणतात, चिन्ह असे म्हणतात. आता बघा लक्षणं आणि चिन्ह याच्यामधला डिफरन्स काय आहे लक्षात घ्या. लक्षणानुसार डॉक्टर ओळखतो की तुम्हाला प्रॉपर काय झालेलं आहे, पण नुसतं लक्षणे असली तर डॉक्टर तुम्हाला ओळखू शकत नाही. लक्षणाच्या आधारे डॉक्टर रोगामध्ये जे काही पाहतो ते चिन्ह असतात. म्हणजे बघा लक्षणं म्हणजे काय, सिम्पटम्स, आणि चिन्ह म्हणजे काय, सायन्स, सायन, बरोबर आहे. आता सायन म्हणजे काय, सायन, साईन म्हणतात, सॉरी मी सायन म्हणून राहिलो, चिन्ह म्हणजे काय, साईन. आता बघा साईन म्हणजे काय, समजा आता आपल्याला यकृताचा दाह झालेला आहे म्हणजे आपले डोळे पिवळे दिसतील, म्हणजे डोळे पिवळे आहेत, हे काय आहे, डोळे पिवळे आहेत, कशामुळे आहेत, यकृताचा दाह झाल्यामुळे. डोळे पिवळे काय आहेत, हे आलं त्याची लक्षणे. पण आपल्याला ॲक्च्युअलमध्ये चिन्ह काय आहे, डोळे पिवळे आहे म्हणजे याचा अर्थ काय, आपला यकृताचा दाह झालेला आहे. तर हे गोष्टी लक्षणे आहेत. ठीक आहे, म्हणजे आपले डोळे पिवळे आहेत हे त्याचं लक्षण झालं, पण ॲक्च्युअलमध्ये मला चिन्ह काय आहे, त्याच्यामुळे डोळे पिवळे कशामुळे झाले, तर मला यकृताचा दाह झालेला आहे त्याच्यामुळे माझे डोळे पिवळे झाले. म्हणजे ते जे यकृताचा दाह आहे ते काय झालं, त्याचं चिन्ह झालं. यकृताचा दाह होणे त्याला काय झालं, चिन्ह झालं. जर मला खोकला येऊ राहिला, जर मला खोकला येत असेल तर मला काय झालेलं आहे? फुफ्फुसाचा दाह झालेला आहे. फुफ्फुसाचा दाह झालेला आहे म्हणजे लक्षात घ्या, खोकला काय आहे? सिम्पटम्स आहे, पण ॲक्च्युअलमध्ये जे साईन आहे किंवा आपल्याला जे झालेलं आहे चिन्ह जे आहे त्याचं ते काय आहे? फुफ्फुसांचा दाह. फुफ्फुसांचा दाह झाला म्हणून आपल्याला आता काय खोकला येऊ राहिला, ती त्याची लक्षणं झाली. लक्षात घ्या. मग लक्षणं काय आहे? निरनिराळ्या रोगाची लक्षणं जी आहे ही सारखीच असू शकतात. रोग वेगवेगळे असतील तुम्हाला, पण त्याची लक्षणं ही सारखीच असू शकतात. पण या चिन्हांमध्ये बघा, निरनिराळ्या रोगाची चिन्हे ही निरनिराळीच असतात. निरनिराळ्या रोगाची चिन्हे ही निरनिराळीच असतात. ठीक आहे, तर एवढं आपल्याला क्लिअर करायचं आहे. यानंतर आपण रोगांचे जे प्रकार आहेत ते पाहणार आहोत. इथपर्यंत तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे, आपण पाहिलं की आरोग्य म्हणजे काय, त्यानंतर आपण पाहिलं रोगाची व्याख्या, त्यानंतर आपण पाहिलं लक्षणं म्हणजे काय, त्यानंतर आपण पाहिलं चिन्ह. आता आपण पाहणार आहोत रोगांचे प्रकार. बघा, रोगांचे प्रकार आपल्याला बघायचे आहेत. तर रोगांचे तसे पाहता भरपूर प्रकार पडतात, पण टप्प्याटप्प्याने त्याचे चार जे प्रकार आहेत मुख्य ते आपण बघणार आहोत. तर चार प्रकार जे आहेत ते कालावधीनुसार रोगांचे प्रकार, त्यानंतर रोगांच्या प्रसारानुसार रोगांचे प्रकार, त्यानंतर रोगांच्या कारणावर आधारित रोगांचे प्रकार आणि रोगजंतूच्या प्रकारानुसार रोगांचे प्रकार, असे चार टाईप्स आहेत आणि त्या चार टाईपचे आणखी वेगवेगळे प्रकार पडतात. तर पहिलं आपण बघणार आहोत कालावधीनुसार रोगांचे प्रकार. आता बघा, कालावधी म्हणजेच टाईम. एखादा रोग व्यक्तीच्या शरीराशी किती काळ बाधित करतो किंवा व्यक्तीच्या शरीराला किती वेळेपर्यंत बाधित करतो यावरून कालावधीनुसार त्या रोगांचे दोन प्रकार पडतात. पहिला आहे तीव्र रोग आणि दुसरा आहे जुनाट रोग. तीव्र रोगला म्हणतात ॲक्यूट डिसीज आणि जुनाट रोगला म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात क्रोनिक डिसीज. याला तीव्र रोगला म्हणतात ॲक्यूट डिसीज आणि जुनाट रोगला म्हणतात क्रोनिक डिसीज. आता तीव्र रोग म्हणजे काय, की हा व्यक्तीच्या शरीरामध्ये कमी कालावधीसाठी राहतो, पण कमी कालावधीसाठी राहत असताना हा रोग असतानाच माणूस दगावतो, तर त्याला म्हणतात तीव्र रोग. ठीक आहे, हा रोग जो आहे चटकन बरा होत तर नाही, तर रोग बरा न होता माणूस दगावतो. हा कमी काळासाठी राहतो. ज्याप्रमाणे इबोला आहे, स्वाईन फ्लू आणि कॉलरा यामुळे माणूस दगावू शकतो, कमी कालावधीसाठी राहतो. व्यवस्थित जर लवकर निदान नाही झालं तर कमी कालावधीतच माणूस दगावू शकतो. दुसरा आहे जुनाट रोग, क्रोनिक रोग. क्रोनिक रोग म्हणजे काय, की जो रोग माणसाच्या शरीरामध्ये खूप काळ राहतो आणि तो माणूस दगावल्यानंतर सुद्धा तो माणसाच्या शरीरामध्ये तो रोग असतो किंवा कधीकधी तो शेवटी शेवटी म्हणजे खूप कालावधीनंतर बरा होतो, त्याला आपण जुनाट रोग म्हणतो. फॉर एक्झाम्पल बघा, जसं आपल्याला एखाद्या व्यक्तीला डायबिटीज असेल तर तो मरेपर्यंत डायबिटीज राहते किंवा एखाद्याची बरी पण होते, पण त्याचा टाईम पिरियड जो आहे तो खूप जास्त आहे. एखाद्या व्यक्ती जर लठ्ठ असेल तर तो खूप वेळपर्यंत म्हणजे मरेपर्यंत लठ्ठच असतो किंवा त्या कारणामुळेच त्याचा मृत्यू होतो. फॉर एक्झाम्पल कर्करोग असेल, कॅन्सर असेल तर कॅन्सर जो आहे हा लवकर बरा होत नाही आणि कधीकधी त्या व्यक्तीचा कॅन्सरमुळेच मृत्यू होतो. क्षयरोग जो आहे, हे जे रोग आहेत हे माणसाच्या शरीरामध्ये खूप काळापर्यंत राहतात. तर हे झाले कालावधीनुसार रोगांचे प्रकार. पहिला होता तीव्र रोग आणि दुसरा होता आपला जुनाट रोग. याला म्हणतात इंग्लिशमध्ये ॲक्यूट डिसीज आणि याला म्हणतात क्रोनिक डिसीज. तीव्र रोग म्हणजे कमी कालावधीमध्ये राहणार आणि तो कमी कालावधीमध्येच तो व्यक्तीला काय करतो, दगावू शकतो. दुसरा जो आहे हा जास्त कालावधीमध्ये राहील आणि जास्त कालावधीमध्ये राहताना शेवटी मेल्यानंतरच तो सुद्धा मरेल, म्हणजे त्याच्या माणूस दगावल्यानंतरच तो रोग जाईल किंवा कधी कधी तो शेवटी शेवटी खूप वेळ राहून तो बरा होईल. ठीक आहे. दुसरा जो प्रकार पडतो की प्रसारानुसार रोगांचे प्रकार, रोगाच्या प्रसारानुसार रोगांचे प्रकार. तर रोग प्रसारानुसार रोगाचे तीन प्रकार पडतात. रोग प्रसार जर आहे तर त्या रोग प्रसारानुसार रोगाचे तीन प्रकार पडतात. एक आहे प्रदेशनिष्ठ रोग, दुसरा आहे व्यापक रोग आणि तिसरा आहे सार्वदेशिक रोग. आता बघा, प्रदेशनिष्ठ रोग याला एंडेमिक डिसीज म्हणतात, व्यापक रोग याला इपिडेमिक डिसीज म्हणतात आणि सार्वदेशिक रोग याला आपण पॅन्डेमिक डिसीज म्हणतो. आता सरळ सरळ लक्षात येते या नावानुसार, प्रदेशनिष्ठ रोग म्हणजे काही रोग एका विशिष्ट भागाकरता किंवा एका विशिष्ट प्रदेशाकरता निश्चित असतो किंवा त्याच ठिकाणी तो रोग होतो, त्याला प्रदेशनिष्ठ रोग म्हणतात. फॉर एक्झाम्पल, हत्तीपाय हा जो रोग आहे हा केरळमधल्या 3 जिल्ह्यातच आढळून येतो. तर ते 3 जिल्हे आहेत अल्लापुझा, एर्नाकुलम आणि कोट्टायम. या 3 जिल्ह्यामध्येच हा रोग आढळून येतो, म्हणजे एका विशिष्ट भागामध्येच तो रोग असतात, त्यांना आपण म्हणतो प्रदेशनिष्ठ रोग. आता दुसरा प्रकार आहे त्याच्यामधला व्यापक रोग, ज्याला आपण इपिडेमिक डिसीज म्हणतो. म्हणजे हा जो आहे हा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे, म्हणजे एका भागाकडून दुसऱ्या ठिकाणी हा स्थलांतरित होतो आणि याचे परिणामसुद्धा दिसून येतात, याला म्हणतात व्यापक रोग, इपिडेमिक डिसीज. ज्याप्रमाणे टायफॉइड आहे, कॉलरा आहे आणि क्षयरोग आहे. हे जे डिसीज आहेत हे काय आहेत, व्यापक रोग आहेत. आणि सार्वदेशिक रोग तो जगामध्ये सर्व ठिकाणी पसरलेला आहे. प्रत्येक ठिकाणी कोणत्याही देशामध्ये तुम्ही जा तर तुम्हाला तो रोग तुम्हाला सापडेलच. तर तो रोग आहे एड्स. तर जगामध्ये सर्व ठिकाणी जर तो रोग सापडत असेल तर त्याला आपण म्हणतो सार्वदेशिक रोग. आणि व्यापक रोग म्हणजे काय, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हे रोग पसरले जातात, त्याला व्यापक रोग म्हणतो आपण, त्याला इपिडेमिक डिसीज म्हणतो. ठीक आहे. तर असे जे आहे रोगांच्या प्रसारानुसार रोगाचे 3 प्रकार पडतात. एक आहे प्रदेशनिष्ठ रोग, दुसरा आहे व्यापक रोग आणि तिसरा आहे सार्वदेशिक रोग. प्रदेशनिष्ठ रोग म्हणजे एका विशिष्ट भागाकरता तो असेल. दुसरा आहे व्यापक रोग म्हणजे एका ठिकाणाहून तो दुसऱ्या ठिकाणी जाईल, त्याचे परिणाम दिसून येतील, टायफॉईड, कॉलरा आणि क्षयरोग असे त्याचे उदाहरण असतील. आणि सार्वदेशिक रोग म्हणजे काय, हा संपूर्ण जगमध्ये पसरलेला आहे, जसं ज्याप्रमाणे आपला एड्स आहे. एड्सचा फुल फॉर्म काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. एड्स जो आहे, A stand for, I stand for, D stand for आणि एस स्टँड फॉर. एड्सचा जो फुल फॉर्म आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ठीक आहे. AIDS, AIDS, एड्सचा जो फुल फॉर्म आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. आता आपण रोगांचे प्रकार बघू राहिलो. रोगांच्या प्रकारामधले दोनच प्रकार आपण आता बघितले. पहिला प्रकार आपण बघायला कालावधीनुसार रोगांचे प्रकार, त्याचे दोन प्रकार होते. एक होता तीव्र रोग आणि दुसरा होता क्रोनिक डिसीज, म्हणजेच त्याला आपण जुनाट रोग म्हणतो. त्यानंतर आपण रोगांच्या प्रसारानुसार रोगांचे तीन प्रकार पडतात. त्यामध्ये आपण पाहिला प्रदेशनिष्ठ रोग, दुसरा पाहिला आपण व्यापक रोग आणि तिसरा पाहिला सार्वदेशिक रोग. ठीक आहे, त्याची उदाहरणं वगैरे लक्षात ठेवायची आहे, पेपरमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, कारण याच बेसवरचे पुढे विषाणूमुळे होणारे रोग, जीवाणूमुळे होणारे रोग, रोग जंतू काय असतात हे सर्व आपण यानुसारच पुढे शिकायला आपल्याला सोपं जाणार आहे. ठीक आहे, पुढे आपण बघूया की रोगांच्या कारणावर आधारित रोगांचे प्रकार आणि रोगजंतूच्या प्रकारानुसार रोगांचे प्रकार. पुढे आपल्याला बघायचं आहे की रोगाच्या कारणावर आधारित रोगांचे प्रकार कोणकोणते असतात. तर रोगाच्या कारणावर म्हणजे काय की रोग ज्यामुळे होतो ती कारणं कोणकोणती आहेत. तर याचे दोन प्रकार आहेत, एक आहे संक्रामक रोग आणि दुसरा आहे असंक्रामक रोग. हे खालचं दिसत नसेल तरी व्यवस्थित ऐका की रोगाच्या कारणावर आधारित रोगांचे प्रकार काय, म्हणजे रोग ज्या प्रकारामुळे होतो की रोग ज्यामुळे होतो ती कारणं आपल्याला शोधायची आहेत. तर पहिला त्याचा प्रकार आहे संक्रामक रोग, इन्फेक्शियस डिसीज. जे रोग रोगजंतूमुळे होतात त्यांना संक्रामक रोग म्हणतात. जे रोग जे आहेत रोगजंतूमुळे होतात त्यांना संक्रामक रोग म्हणतात. आणि यांच्या संक्रमणावर अवलंबून यांचे पुन्हा खालील तीन प्रकार पडतात. यांच्या संक्रमणावर अवलंबून यांचे पुन्हा तीन प्रकार पडतात. एक आहे साथीचा रोग, दुसरा आहे संसर्गजन्य रोग आणि तिसरा आहे संपर्कजन्य रोग. साथीचा रोग, संसर्गजन्य रोग आणि संपर्कजन्य रोग. साथीचा रोग जो आहे तो हवामानातील विशिष्ट बदलामुळे किंवा दूषित पाण्यामुळे एकाच वेळी अनेकांना होतो, त्यांना साथीचे रोग म्हणतात. जशा ज्याप्रमाणे हगवण असेल, कॉलरा असेल, इन्फ्लुएन्झा असेल, डोळे येणे, ही जे आहेत हे काय आहेत? साथीचे रोग आहेत. दुसरा आपला संसर्गजन्य रोग म्हणजे ज्याला कम्युनिकेबल डिसीज म्हणतात की सततच्या सहवासाने रोग्याच्या शरीरातील रोगजंतूंचा हवेमार्फत निरोगी व्यक्तीमध्ये प्रादुर्भाव होतो, अशा रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर तो रोग झाला असेल तर त्याच्या सतत आपण संपर्कामध्ये असू आणि संपर्कामुळे हवेमार्फत ते रोगजंतू जर आपल्यामध्ये आले तर त्यामुळे जो रोग होतो त्याला संसर्गजन्य रोग असे म्हणतात, कम्युनिकेबल डिसीज म्हणतात. म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पण ते हवेच्या मार्फत येऊ राहिले. उदाहरणार्थ क्षयरोग आहे, इन्फ्लुएन्झा आहे आणि कोविड-19 आहे, हे संसर्गजन्य रोग आहेत. कोविड-19च्या बाबतीत तर आपल्याला सर्वांना माहीत आहे किती खतरनाक काम होतं तर, ठीक आहे. आणि संपर्कजन्य रोग म्हणजेच कॉन्टेजियस डिसीज की रोग्याच्या शरीरातील जंतूंचा सततच्या संपर्कामुळे किंवा स्पर्शावाटे नजीकच्या सहवासातील निरोगी व्यक्तीमुळे प्रादुर्भाव होऊन त्यांना रोग होतो, त्यांना संपर्कजन्य रोग असे म्हणतात. उदाहरणार्थ खरूज, इसब, गजकर्ण, नायटा, कुष्ठरोग इत्यादी जे आहेत हे संपर्कजन्य आहेत. आता बघा, संसर्गजन्य म्हणजे काय की इथं जो संसर्ग आहे तो हवेमार्फत व्यक्तीच्या शरीरामध्ये होऊ राहिला आणि इथं जो आहे डायरेक्ट आपण स्पर्श करू राहिलो, त्या व्यक्तीला स्पर्श करत आहे आणि त्या सततच्या स्पर्शामुळे काय होऊ राहिला की त्याला जो रोग होऊ राहिला, म्हणून त्याला संपर्कजन्य रोग म्हटलं, कॉन्टॅजियस डिसीज म्हटलं. खरूज जर एखाद्या झालेली असेल आणि त्यासोबत जर तोच आपण त्याच्यासोबत हात हँडशेक केले किंवा काही जर केलं तर तेच आपण खाजकूस केली इकडे तिकडे तर आपल्याला खरूज होते, इसब होते, गजकर्ण होते आणि कुष्ठरोग जो आहे TB सुद्धा आपल्याला एक दुसऱ्या व्यक्तीपासून आपल्याला होतो. आणि बघा, या रोगाच्या कारणावर आधारित जे रोग होतात त्यामधला दुसरा प्रकार आहे असंक्रामक रोग. आता संक्रामक रोग म्हणजे काय की जे रोग रोगजंतूमुळे होतात त्यांना संक्रामक रोग म्हणतात. मग असंक्रामक रोग म्हणजे काय, हे रोग जे आहे रोगजंतूमुळे होत नाहीत, मग काय आहे की ते शरीरातील अंतर्गत असंक्रामक कारणामुळे होतात, त्यांना असंक्रामक रोग म्हणतात. हे काय झाले, रोगजंतूमुळे झाले म्हणून त्यांना संक्रामक रोग म्हटले. त्याचे तीन प्रकार आपण बघितले, साथीचे रोग, संसर्गजन्य रोग आणि संपर्कजन्य रोग. आता आपण दुसरा बघू राहिलो की संक्रामक रोगाचा हा अ झाला, ब याचा प्रकार आहे असंक्रामक रोग. म्हणजे हे रोग जे आहे रोगजंतूमुळे होत नसून तर शरीरातील अंतर्गत ज्या असंक्रामक कारणं आहेत त्यामुळे होतात, त्यांना असंक्रामक रोग म्हणतात. आता असंक्रामक रोग म्हणजे जे अनुवांशिक रोग आहेत, म्हणजे वडिलांकडून मुलाला किंवा आईकडून मुलाला किंवा मुलीला जे रोग होतात ते अनुवांशिक रोग. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर उतिरात जो आहे हा शरीरातील जे असंक्रामक जे कारणं आहेत त्यामुळे होतो. संधिवात जो आहे, त्याचबरोबर रातांधळेपणा जो आहे आणि कर्करोग, मधुमेह हे जे आहेत हे सर्व काय आहेत, असंक्रामक रोग आहेत. म्हणजे हे रोग जंतूमुळे होत नाहीत तर शरीरातील ज्या असंक्रामक कारणं आहेत त्यामुळे होतात. शरीराच्या आतमध्ये जे असंक्रामक कार्य होत आहेत त्यामुळे होतात, म्हणून हे असंक्रामक रोग आहेत. आणि संक्रामक रोग जे आहेत ते रोगजंतूमुळे होतात. त्याचे तीन प्रकार, साथीचे रोग हवामान बदललं किंवा दूषित पाण्यामुळे होतात. दुसरा आहे संसर्गजन्य रोग, एका व्यक्तीच्या जर रोग्याच्या शरीरातील जे रोगजंतू आहेत ते हवेमार्फत दुसऱ्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जाणे, त्याला आपण म्हणतो संसर्गजन्य रोग. आणि संपर्कजन्य रोग म्हणजे काय, डायरेक्ट आपण त्याला स्पर्श करून जर ते रोग होत असतील, डायरेक्ट स्पर्शावाटे जे रोग होतात त्यांना आपण संपर्कजन्य रोग म्हणतो, बरोबर आहे. त्यांचे प्रकार वगैरे व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. हा महत्त्वाचा टॉपिक होता, रोगाच्या कारणावर आधारित रोगाचे प्रकार. एक चौथा आपला प्रकार बाकी आहे. चौथा प्रकार काय आहे की रोगजंतूच्या प्रकारानुसार रोगाचे प्रकार. इथंच लिहितो मी, रोगजंतूच्या प्रकारानुसार रोगाचे प्रकार. रोगजंतूच्या प्रकारानुसार रोगाचे प्रकार.
आता बघा, रोग जंतू म्हणजे ज्यामुळे रोग होतात ते जंतू कसे जास्त असतात. मग आता बघा, हा रोग जंतू कशामुळे तयार झाला, तर जीवाणू आहे, विषाणू आहे, कवक आहे, आदिजीव आहे की कृमी आहे. तर मग जीवाणू कशाला म्हणतात, तर जीवाणूसाठी पोषण कशा पद्धतीनुसार असते. विषाणू कशाला म्हणतात, विषाणूसाठी पोषण जे आहे म्हणजे विषाणू कशामुळे होतात. त्याचबरोबर जे आपली कवके आहेत, कवके याचं पोषण काय असते, त्याचबरोबर आदिजीव आहे किंवा कृमी जे आहेत यांच्यानुसार म्हणजे रोगजंतूच्या प्रकारानुसार रोगांचे प्रकार जे आहे, म्हणजे रोगजंतू आणि त्यासाठी पोषण वातावरण जे आहे किंवा त्यासाठी पोषण जे लागते ते काय असते हे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर पहिला जो रोगजंतू असतो जीवाणूमुळे, जीवाणू ज्याला आपण बॅक्टेरिया म्हणतो, हे महत्त्वाचं आहे, पुढे आपल्याला याच्याबद्दल बघायचं आहे. दुसरा आपला विषाणू ज्याला आपण व्हायरस म्हणतो. तिसरा आहे कवके, कवकाला इंग्लिशमध्ये म्हणतात फंगस. चौथा आहे आदिजीव, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात प्रोटोझोआ. आणि पाचवा आहे कृमी, कृमीला इंग्लिशमध्ये म्हणतात वॉर्म्स. जे रोगजंतू आहेत ना, या पाच घटकांमुळे तयार होतात आणि त्यासाठी हे घटक जे तयार होण्यासाठी कोणकोणती पोषण लागते, त्यांना पोषण, जर आपल्याला जीवन जगायचं असेल तर व्यवस्थित पोषण असणं गरजेचं आहे. तर हे कोणत्या वातावरणामध्ये व्यवस्थित राहतात किंवा कशामुळे तयार होतात, तर हे आपल्याला बघायचं आहे. हे महत्त्वाचे पुढचे चॅप्टर आहेत. तर रोगजंतूच्या प्रकारानुसार रोगाचे प्रकार जर आपल्याला लक्षात ठेवायचे असेल तर जीवाणू, विषाणू, कवके, आदिजीव आणि कृमी आपल्याला समजणं गरजेचं आहे. तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न विचारला जातो, जीवाणूमुळे होणारे रोग कोणते, विषाणूमुळे होणारे रोग कोणते, तर हे आपल्याला ट्रिक्सनुसार लक्षात ठेवायचं आहे. जीवाणूमुळे होणारे रोग जर आपल्याला पाहायचे असतील तर आपल्याला कोणते ट्रिक्स महत्त्वाचे आहे ते पाहावं लागेल. त्याच्यानंतर विषाणूमुळे होणारे रोग जर पाहायचे असतील तर आपल्याला कोणते ट्रिक्स आहे ते महत्त्वाचं आहे. तर ह्या दोन्ही याच्या मी ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. तर रोगजंतूच्या प्रकारानुसार रोगाचे प्रकार जर पाहिले तर ह्या पाच गोष्टी तुम्हाला समजणं गरजेचे आहेत. आणि पुढच्या चॅप्टरमध्ये आपल्याला याची जीवाणू म्हणजे प्रॉपर एक पूर्ण चॅप्टर आहे, विषाणूचा एक पूर्ण चॅप्टर आहे आणि या तीन घटकावरती एक पूर्ण चॅप्टर त्याचा असणार आहे. म्हणजे जीवाणू कसे तयार होतात किंवा जीवाणूमुळे कोणते रोगजंतू आहेत, काही जीवाणू चांगले असतात आणि काही जीवाणू म्हणजे ज्यामुळे आपल्याला रोगसुद्धा होतो. अशा या प्रत्येकाचं काही गोष्टी चांगल्या आहेत आणि काही गोष्टीमुळे आपल्याला रोगसुद्धा होतो आणि त्यासाठी पोषण वातावरण काय असते हे आपल्याला पुढच्या चॅप्टरमध्ये बघायचं आहे. आपल्याला माहीत आहे बघा की 7 एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन असतो. लक्षात ठेवा, 7 एप्रिल जो आहे जागतिक आरोग्य दिन असतो. काय असतो? जागतिक आरोग्य दिन. डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न विचारला, जागतिक आरोग्य दिन केव्हा साजरा केला जातो, तर कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 7 एप्रिलला. तर बघा, आपल्या आजच्या चॅप्टरमध्ये आपण रोग, बरोबर आहे, त्याच्या अगोदर आपण पाहिलं आरोग्य, चांगलं आरोग्य म्हणजे काय, आरोग्य कशाला म्हणतात, त्यानंतर रोग म्हणजे काय ते पाहिलं, लक्षणं आणि चिन्ह याच्यामधला काय डिफरन्स आहे ते पाहिला, आणि रोगांचे प्रकार पाहिले, त्याचे 4 प्रकार आणि त्या प्रकाराचे सुद्धा काय आहेत, प्रकार आहेत ते सुद्धा आपण पाहिले. व्यवस्थित हा टॉपिक व्यवस्थित क्लिअर करायचा आहे आणि चांगल्या तऱ्हेने हा टॉपिक क्लिअर करून तुम्हाला एक कमेंट बॉक्समध्ये प्रश्न आहे की यावर्षीचा जो 7 एप्रिल 2025 या दिवशी जागतिक आरोग्य दिन साजरा केला, त्याची थीम काय होती? 7 एप्रिल 2025 रोजी जागतिक आरोग्य दिन साजरा केला, त्याची थीम काय होती? आणि सेम 2024ला जागतिक आरोग्य दिन साजरा केला, त्याची थीमसुद्धा काय होती? आणि 2023ला जागतिक आरोग्य दिन साजरा केला, त्याचीसुद्धा थीम काय होती, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. 7 एप्रिल 2025ला जागतिक आरोग्य दिन साजरा केला, त्याची थीम काय होती? 7 एप्रिल 2024ला जेव्हा जागतिक आरोग्य दिन साजरा केला त्याची थीम काय होती? आणि 7 एप्रिल 2023ला जागतिक आरोग्य दिन साजरा केला त्याची थीम काय होती, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते आपण पुढे बघणार आहोत आणि हा चॅप्टर आपण इथंच संपवणार आहोत. ठीक आहे. बघा, इम्पॉर्टंट पॉईंट्स कोणकोणते आहेत की संक्रमणामुळे जेव्हा पेशींचे नुकसान होते तेव्हा मास्ट पेशीद्वारे हिस्टॅमाइन नावाचे जे रसायन स्रावते, ह्या रसायनामुळे जखमी भागातील रक्ताचे प्रमाण व तापमान वाढते. की संक्रमणामुळे जेव्हा पेशींचे नुकसान होते तेव्हा मास्ट पेशीद्वारे हिस्टॅमाइन नावाचे जे रसायन आहे ते स्रावलं जातं आणि या रसायनामुळे जो जखमी भागातील रक्ताचे प्रमाण आणि तापमान वाढते. दुसरं आहे महत्त्वाचं, मॅक्रोफेजेस आणि पांढऱ्या रक्तपेशी इंटरफेरॉन नावाचं प्रथिन जे आहे हे रसायन स्रावतात आणि जे की विषाणूंपासून संरक्षण देतात. मॅक्रोफेजेस आणि पांढऱ्या रक्तपेशी जे आहेत इंटरफेरॉन नावाचं जे प्रथिन आहे हे रसायन स्रावतात आणि जे विषाणूपासून आपल्याला संरक्षण देतात. बघा, पोलिओचे विषाणू फक्त मानवामध्येच आढळतात. पोलिओचे जे विषाणू आहेत हे फक्त काय आहे, मानवामध्येच आढळतात. त्याच्यानंतर जीवाणू विषाणू हे शरीरात शिरल्यापासून ते रोगाचे लक्षणे दिसूपर्यंतचा जो काळ आहे त्याला आपण अधिशयन काळ असं म्हणतो. जीवाणू आणि विषाणू शरीरात शिरल्यानंतर रोगाची लक्षणे जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंतचा जो काळ आहे त्याला आपण अधिशयन काळ असं म्हणतो. पुढचा आहे बघा, बॅसिलियस अँथ्रॅसिस हे जे जीवाणू आहेत या जीवाणूमुळे अँथ्रॅक्स नावाचा रोग होतो आणि याचा शोध जो आहे रॉबर्ट कोच यांनी लावला होता. बॅसिलस अँथ्रॅसिस या जीवाणूमुळे अँथ्रॅक्स नावाचा रोग होतो आणि याचा शोध जो आहे रॉबर्ट कोच या शास्त्रज्ञांनी लावला होता.
फर्मंटेशन ज्याला आपण किण्वन असे म्हणतो, तर किण्वनचा जो शोध आहे तो लुईस पाश्चर या शास्त्रज्ञाने 1857मध्ये लावलेला आहे. की केव्हा? 1857मध्ये लुईस पाश्चर या शास्त्रज्ञाने फर्मंटेशन म्हणजेच किण्वन या प्रक्रियेचा शोध लावलेला आहे. पुढे बघा, पेप्टिक अल्सर. पेप्टिक अल्सर जो आहे हा रोग जो आहे हेलिकोबॅक्टर पायलोरी या जीवाणूमुळे होतो आणि याचा शोध आणि यावरती जो उपचार आहे तो मार्शल व वॅरेल या शास्त्रज्ञांनी शोधलेला आहे. पेप्टिक अल्सर हा जो रोग आहे हा हेलिकोबॅक्टर पायलोरी या जीवाणूमुळे होतो आणि याचा शोध जो आहे, या रोगाचा शोध आणि त्यावरती उपचार जे आहे मार्शल व वॅरेल या शास्त्रज्ञांनी शोधलेला आहे आणि याच कारणामुळे यांना 2005चा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. याच कारणामुळे यांना 2005चा नोबेल पुरस्कार भेटलेला आहे, मार्शल आणि वॅरेल. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात ठेवा. याच्यामध्ये बॅसिलस अँथ्रॅसिसमुळे कोणता रोग होतो तर अँथ्रॅक्स रोग होतो आणि त्याचा शोध जो आहे रॉबर्ट कोच यांनी लावला. किण्वनचा शोध जो आहे लुईस पाश्चरने 1857मध्ये लावला. पेप्टिक अल्सर नावाचा जो रोग आहे तो कोणत्या जीवाणूमुळे होतो? तो हेलिकोबॅक्टर पायलोरी या जीवाणूमुळे होतो आणि त्याचा शोध मार्शल आणि वॅरेल यांनी लावला आहे. मायक्रोफेजेस आणि पांढऱ्या रक्तपेशीमुळे काय होते, इंटरफेरॉन नावाचे प्रथिने जे आहे ते स्त्रावते आणि यामुळे पांढऱ्या विषाणूंपासून आपल्याला संरक्षण भेटते. संक्रमणामुळे जेव्हा पेशींचे नुकसान होते तेव्हा मास्ट पेशींद्वारे हिस्टामाइन नावाचे रसायन स्त्रावते. या रसायनामुळे जखमी झालेल्या भागातील रक्ताचे प्रमाण आणि तापमान जे आहे ते वाढते. हे अत्यंत महत्त्वाचे पॉईंट या टॉपिकमधले लक्षात ठेवायचे आहेत. आणि तुम्हाला जे संपर्कजन्य रोग, संसर्गजन्य रोग, साथीचे रोग हे जे प्रकार शिकवले, प्रकार त्याच्यानुसार प्रसारानुसार रोगांचे प्रकार, कालावधीनुसार रोगांचे प्रकार, जे प्रकार तुम्हाला सांगितले ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. आरोग्य कशाला म्हणतात, रोग कशाला म्हणतात, चिन्ह म्हणजे काय, त्याच्यानंतर त्याची लक्षणं कशी असतात, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या टॉपिकमध्ये, आजच्या चॅप्टरमध्ये शिकवलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर होता. जो नेक्स्ट लेक्चर असेल त्याच्यामध्ये आपण फक्त जीवाणूमुळे होणारे रोग बघणार आहोत. त्याच्यानंतर जे लेक्चर असेल त्याच्यामध्ये आपण विषाणूमुळे होणारे रोग बघणार आहोत आणि त्याचे आणखी डीपवरती आपण त्यामध्ये जाणार आहोत. दुसरा विषय असा की आपलं केमिस्ट्रीचा आपण टॉपिक चालू केला होता आवर्त सारणी. आवर्त सारणीमध्ये मी तुम्हाला आवर्त सारणीची ट्रिक्स सांगणार होतो, पण भरपूर जवळपास 1.5-2 महिने झाले मी त्याच्यानंतरचं लेक्चर घेतलं नाही. तर त्यानंतरचं लेक्चर उद्या तुम्हाला भेटून जाईल. जे आवर्त सारणी आहे, आधुनिक आवर्त सारणी कशी लक्षात ठेवायची, त्याच्या ट्रिक्स काय असतील हे उद्या तुम्हाला क्लिअरमध्ये टाकू, म्हणजे उद्याचं लेक्चर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला पडेल. ठीक आहे, तर आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.